ईशान्य भारतातील राज्यांमध्ये अनेक गुंतागुंतीचे प्रश्न निर्माण झाले आहेत. तिथल्या जनतेच्या मनातील संभ्रम दूर करण्यासाठी केंद्र सरकारनं पुढाकार घेण्याची गरज आहे. स्थानिकांचे हक्क हिरावले जाणार नाहीत अशी खात्री ईशान्य भारतातील जनतेला पटवून देण्याची जबाबदारी सरकारला नाकारता येणार नाही, असं इतिहास अभ्यासक नीता साने यांनी नमूद केलं. अविनाश पानसरे व्याख्यानमालेत त्या बोलत होत्या. श्रमिक प्रतिष्ठानच्या वतीनं अविनाश पानसरे व्याख्यानमाला सुरू आहे. पूर्वोत्तर भारतातील असंतोष आणि जनआंदोलन या विषयावर राज्यशास्त्राच्या अभ्यासक नीता साने यांनी मांडणी केली. ईशान्य भारतातील विविध राज्यांमध्ये अजूनही आदिवासी लोकवस्ती आहे. ब्रिटिशकालीन नोंदींनुसार आदिवासींच्या दोनशे जमाती या प्रदेशात आढळतात. प्रत्येकाच्या चालीरीती, संस्कृती, भाषा, धर्म, परंपरा भिन्न आहेत. दुसरीकडं ईशान्य भारतात मादक पदार्थांच्या शेतीचं प्रमाण वाढलंय. मेघालयला लागूनच बांगलादेश, भूतान आणि तिबेटच्या सीमा आहेत. मिझोराममधील नागरिक स्वतःला मंगोलियन मानतात. अरुणाचल प्रदेशमध्ये दलाई लामांच्या विचारांचा प्रभाव आहे. मेघालय, नागालँड, मिझोराम, आसाम आणि पश्चिम बंगालसह ईशान्य भारतात जमीन, जंगल आणि पाणी वाचवण्यासाठी आंदोलनं होत आहेत. एकूणच ईशान्येकडील गुंतागुंतीचे प्रश्न, जनतेच्या मनातील संभ्रम दूर करण्यासाठी केंद्र सरकारनं प्रभावी प्रयत्न करण्याची गरज आहे. स्थानिक जनतेचे हक्क हिरावले जाणार नाहीत याची खात्री देण्याची गरज आहे, असं नीता साने यांनी नमूद केलं.